नमस्कार मित्रांनो, मी विशाल वीर स्वागत करतो आपल्या सर्वांचं मार्गदर्शक अकॅडमीमध्ये. मित्रांनो, आपण करंट अफेअरची सिरीज पाहत आहोत आणि आज आपल्याला बघायचा आहे हुक्का बॅनवरचा इश्यू. या वर्षाच्या सुरुवातीला कर्नाटकनं सात फेब्रुवारी रोजी राज्यभरातले जे काही हुक्का पार्लर्स होते त्याच्यावरती बॅन आणली होती आणि त्याच्या संदर्भातच आता कर्नाटका हायकोर्टानं काही महत्त्वाच्या जजमेंट्स पास केलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला डिटेल बघायचे आहेत, कारण की संविधानातले काही महत्त्वाचे आर्टिकल्स वापस तिथे चर्चेले गेलेले आहेत आणि जेव्हा मूलभूत अधिकार, डी पी एस पी या संदर्भात केसेस जेव्हा येतात तेव्हा क्वेश्चन्स त्याच्यावरती एक्सपेक्टेड असतात आणि बऱ्याच वेळा U P S C M P S C मध्ये ते विचारले जातात. तर हा मुद्दा काय आहे, कोणकोणते आर्टिकल्स याच्या रिलेटेड चर्चेले गेलेले आहेत, जजमेंट देताना हायकोर्टनं कोणकोणत्या आर्टिकल्सचा सहारा घेतलेला आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या सेशनमध्ये पाहायच्या आहेत. मित्रांनो, झालं काय की प्राचीन काळापासून अशा बऱ्याचशा गोष्टी चालत आलेल्या असतात आणि त्या चालत आलेल्या असल्यामुळे आपल्याला त्या अधिकाराप्रमाणे किंवा एखाद्या राईट प्रमाणे वाटत असतात. जसं की स्मोकिंग आहे. आता स्मोकिंग आपल्याला प्लेजर देणारं वाटतं, तर बऱ्याच अंशी जर आपण सार्वजनिक ठिकाणी स्मोक करू लागलो तर आपल्याला तर प्लेजर मिळतो, हा चला ठीक आहे, माझा तो अधिकार आहे. बट त्या स्मोकिंगमुळे काय होतं, इतरांचे मूलभूत अधिकार नष्ट होतात. जसं की पब्लिक प्लेसवरती जर एखादा व्यक्ती स्मोकिंग करत असेल तर त्या स्मोकिंगमधून ज्याची पॅसिव्ह स्मोकिंग होते त्याचा मात्र आर्टिकल ट्वेंटी वन जातं, राईट टू लाईफ. म्हणजे एखाद्यासाठी एखादी गोष्ट जर अधिकार असेल आणि ती त्या अधिकारामुळे जर इतरांचे अधिकार नष्ट होत असतील, कमी होत असतील, तर अशा वेळेस त्या अधिकारांवरती रेझनेबल रेस्ट्रिक्शन्स असायला पाहिजेत. Mark my words, reasonable restrictions, कारण की आपल्या मूलभूत अधिकारांवरती सुद्धा वाजवी मर्यादा म्हणजे रेझनेबल रेस्ट्रिक्शन्स आहेत. चला जाणून घेऊयात हा मुद्दा काय आहे. सो the Karnataka हायकोर्टनं काय केलेले, अपहेल्ड म्हणजे काय केले, व्हॅलिडिटी जी कर्नाटका गव्हर्नमेंटनं हुक्का पार्लर जे बॅन करण्याचा डिसिजन घेतला होता त्याला काय ठेवलेलं आहे, अबाधित ठेवलेला आहे आणि सांगितलेलं आहे it is interest in general public. हा जो निर्णय आहे हा सार्वजनिक लोकांच्या हितामध्ये आहे. ओके, आता त्यांनी काय सांगितलेलं आहे की जो अँटी टोबॅको लॉ आहे, पुढे आपल्याला जो बघायचा आहे डिटेलमध्ये, तर त्याच्यानुसार त्याच्या प्रोव्हिजननुसार हुक्का पार्लर जे आहेत किंवा हुक्का बार जे आहेत ते इलिगल सर्व्हिसमध्ये येतात. ओके, म्हणजे जे टोबॅकोला प्रतिबंधित करणारा कायदा आहे त्याच्यातल्या प्रोव्हिजन्सनुसार सुद्धा काय होतं, इलिगल सर्व्हिसमध्ये येतं हुक्का पार्लर्स किंवा हुक्का बार हे. High Court reserve its judgment on its challenge by several restaurants owners on the government's February seven seven notification. सात फेब्रुवारीला ही बॅन आणला होता, मग त्याच्या अगेन्स्ट बरेचसे रेस्टॉरंटचे जे ऑनर होते, आता रेस्टॉरंटमध्ये काय असतं, काही डेझिग्नेटेड काही स्पेसिफिक एरिया खास स्मोकिंगसाठी किंवा हुक्का पिण्यासाठी रिझर्व केला जातो, तर त्याच्यावरती कर्नाटकानं बॅन आणलं सरकारनं. तर काही रेस्टॉरंटचे ऑनर आहेत हे कोर्टामध्ये गेले होते त्या नोटिफिकेशनच्या त्या डिसिजनच्या अगेन्स्ट. आता आपल्याला बघायचं की हायकोर्ट काय म्हटलं, अत्यंत महत्वाचं आहे. हायकोर्टनं इथे व्हॅलिडिटी दिलेली आहे आर्टिकल फोर्टी सेव्हन आणि आर्टिकल नाईन्टीन वन जी जी. आता इथे आपल्याला लक्ष देऊन, पूर्ण लक्ष देऊन हे आर्टिकल समजून घेऊ. आर्टिकल फोर्टी सेव्हन म्हटलं की लगेच पार्ट कोणता येतो, चौथा भाग येतो आणि D P S P, Directive Principle of State Policy.
राज्याची नीती निर्देशक तत्वे. आर्टिकल फोर्टी सेवन मध्ये सांगितलेलं आहे की राज्याचं हे कर्तव्य आहे की ते आपल्या समाजाची जी न्यूट्रिशनल लेवल आहे, जी पोषणाचा दर्जा आहे तो काय करेल, वाढवत राहील. आणि जे इंटॉक्सिकंट ड्रग्ज आहेत, जे हार्मफुल गोष्टी आहेत त्याला काय करेल, प्रोहिबिट करेल. ओके, आर्टिकल फोर्टी सेवन मध्ये काय सांगितलेले, to raise level of nutrition, पोषणमानाचा दर्जा उंचावणं. Then standard of living, लोकांच्या जो जीवनाचा दर्जा आहे त्याला सुद्धा वृद्धिंगत करणं, वाढवणं. पब्लिक हेल्थ, सार्वजनिक आरोग्यामध्ये वृद्धी करणं आणि जे इंटॉक्सिकेटिंग, जे जहरीले विषारी पदार्थ आहेत, ड्रग्ज आहेत त्यांना बॅन करणं. तर साहजिकच आर्टिकल फोर्टी सेवन हे काय केलेलं आहे, एकदम जोडलेलं आहे या केस सोबत. पण सोबत आर्टिकल नाईन्टीन वन जी सुद्धा आलं होतं, कारण की जे रेस्टॉरंट ओनर्स आहेत जे कोर्टामध्ये गेले होते त्यांचं म्हणणं आहे की आर्टिकल एकोणीस नुसार त्यांना काय आहे, मूलभूत अधिकार प्राप्त आहे की तो पाहिजे तो व्यवसाय, बिझनेस किंवा प्रोफेशन <clears throat> करू शकतात. आर्टिकल नाईन्टीन वन जी म्हणजे आपल्याला भारतामध्ये कोणताही व्यवसाय स्वी-, स्वीकारण्याचं, अडॅप्ट करण्याचं, चालविण्याचं स्वातंत्र्य आहे. तुम्ही डॉक्टर, वकील, पोलीस जे काय बनू शकतात, फक्त तुम्हाला त्यासाठी काय जे डिझायर्ड क्वालिफिकेशन आहे ते हासिल करावं लागेल, मग तुम्ही हवा तो व्यवसाय किंवा प्रोफेशन स्वीकारू शकतात. बट मगाशीच मी म्हटलं की आपल्या मूलभूत अधिकारावरती काय रिझनेबल रेस्ट्रिक्शन्स आहेत. आणि युपीएससी मेन्समध्ये मित्रांनो जेव्हा पण तुम्ही आन्सर रायटिंग कराल मूलभूत अधिकाराच्या संदर्भात, मूलभूत अधिकाराच्या संदर्भामध्ये, अशा केसेसच्या संदर्भामध्ये, तेव्हा हा शब्द आलाच पाहिजे. कोणता? रिझनेबल रेस्ट्रिक्शन्स. याला मराठीमध्ये आपण काय म्हणू, वाजवी मर्यादा. कारण की मूलभूत अधिकार एकदम ॲब्सोल्यूट स्वरूपामध्ये जर मिळाले तर काय होईल, राज्यांवरती खूप मोठी प्रमाणात गदा येईल, किंवा जे सर्वसामान्यांच्या भल्यासाठी, नॅशनल इंटरेस्टसाठी, राष्ट्रहितासाठी जर एखादी कृती करणं असेल तर त्याच्यावरती मर्यादा येतील. त्याच्यामुळे मूलभूत अधिकार मिळाले पाहिजेत, पण त्याच्यावरती काही मर्यादा देखील पाहिजेत, कारण की एकाचा मूलभूत अधिकारामुळं खूप साऱ्या लोकांचे मूलभूत अधिकार ब्रेक नाही झाले पाहिजे किंवा लिमिट नाही झाले पाहिजे. ही गोष्ट पण आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. सो आर्टिकल फोर्टी सेव्हनचा आधार इथे आपल्याला काय घेतलेला आहे, सुप्रीम कोर्टा हायकोर्टानं घेतलेला दिसतो. ओके, आता त्याच्यासोबतच इथे काय सांगितलेलं आहे, अकॉर्डिंग टू the constitution, आपल्या संविधानानुसार डीपीएसपी जे आहेत ते इन्फोर्सेबल बाय कोर्ट नाहीत, म्हणजेच ते काय आहेत, नॉन जस्टिसिएबल पार्ट आहे. आता हा शब्द सुद्धा मेन्सच्या आन्सर रायटिंग मध्ये आलाच पाहिजे, कारण की त्याच्यावरती स्वतःही या क्वेश्चन वरती खूप वेळेस, या, या टर्म वरती खूप वेळेस क्वेश्चन विचारलेले आहेत. नॉन जस्ट, नॉन जस्टिसिएबल म्हणजे काय, अन्यायप्रविष्ट भाग, अन्यायप्रविष्ट अन्यायप्रविष्ट म्हणजे काय? जर एखादी गोष्ट, आता डीपीएसपी काय अन्यायप्रविष्ट भाग आहे, नॉन जस्टिसेबल पार्ट आहे, म्हणजे त्यातली एखादी ड्युटी राज्यानं जर पूर्ण केली नाही तर राज्याच्या अगेन्स्ट आपण कोर्टात जाऊ शकत नाही. किंवा आर्टिकल फिफ्टी वन ए मध्ये काय सांगितलेले, फंडामेंटल ड्युटीज ऑफ सिटीजन, आपले मूलभूत कर्तव्य सांगितले. आणि जर आपण एखादं मूलभूत कर्तव्य त्यातलं पूर्ण केलं नाही तर आपल्या अगेन्स्ट कुणी कोर्टात जाऊ शकणार नाही, because fundamental duty is non justiciable part of the constitution, अन्यायप्रविष्ट भाग आहे. तर समजलं, अन्यायप्रविष्ट म्हणजे जो कोर्टाद्वारे लागू करता येत नाही. मग तुम्ही याला महत्व कसं देता, बरोबर की नाही? म्हणजे हायकोर्ट तुम्ही याला महत्व कसं देता? जर आर्टिकल फोर्टी सेव्हन मध्ये सांगितले राज्य हा काय करेल, सार्वजनिक आरोग्यमानाचा दर्जा उंचावेल, जीवनमानाचा दर्जा उंचावेल, इंटॉक्सिकंट ड्रग्ज वगैरेला बॅन करेल, तर हे पण कोर्टाद्वारे इन्फोर्सेबल नाही. मग याच्यावरती कोर्ट काय म्हणतं? आणि याच्या आधी सुप्रीम कोर्टनं सुद्धा वारंवार वेगवेगळ्या जजमेंटमध्ये ही गोष्ट क्लिअर केलेली आहे, जरी डीपीएसपी नॉन जस्टिसेबल आहे तरी पण तो काय आहे, फंडामेंटल पार्ट आहे, तो काय मूलभूत भाग आहे संविधानाचा. म्हणजे आता असं लक्षात ठेवा, मी सोप्या भाषेत सांगतो, तुम्ही राज्य आहेत, तुम्ही राज्य आहेत आणि संविधानानं तुम्हाला काही डीपीएसपी म्हणजे काही directive principle of state policy दिलेत जे नॉन जस्टिसेबल आहेत, म्हणजे कोर्टाद्वारे लागू करता येत नाहीत. आता मला सांगा, तुम्ही राज्य आहेत आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे समानता आणली, आर्टिकल थर्टी नाईन मध्ये बरेचसे प्रिन्सिपल्स आहेत, जसे की तुम्ही prevention of concentration of wealth कराल, सगळ्यांना रोजगार द्याल, समानता आणाल. मला सांगा, एका दिवसात समानता येईल का? एका दिवसात सगळ्यांना रोजगार मिळेल का? किंवा एका वर्षात, दहा वर्षात, वीस वर्षात, पंचवीस वर्षात prevention of concentration of wealth होईल का? म्हणजे एक हाती जी संपत्ती एकाच वर्गाकडे गोळा होते ती सगळ्यांना मिळून जाईल का? अशी काही डेट आहे का? तर नाहीये. नाहीतर काय झालं असतं, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपलं संविधान बनलं, त्याच्यामध्ये सांगितले की राज्य समानता आणेल, तर त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून लोक कोर्टात जायला सुरुवात केली असती की समानता आली नाही, समानता आली नाही, आम्हाला रिसोर्सेस मिळाले नाही. तर त्याच्यामुळे आपले जे डीपीएसपी हे नॉन जस्टिसेबल ठेवलेले आहे. म्हणजे राज्याची क्षमता काय आहे, किती, आता एकाच वेळेस आज जर बजेटमधून गरिबीसाठी प्रोव्हिजन करायला गेले तर आपले किती बजेट जातील, मग गरिबीसाठीच फक्त प्रोव्हिजन होईल, बाकी विकासासाठी होणारच नाही. तर गव्हर्नमेंटला सुद्धा काय करावं लागतं, डिस्ट्रीब्यूट करावं लागतात गोष्टींना. आणि पर्टिक्युलर आता गरिबीसाठी म्हटलं तर शंभर रुपयापैकी समजा आपण दोनच रुपये देऊ शकू किंवा पाचच रुपये देऊ शकू, कारण की बाकी पंच्याण्णव रुपये वेगवेगळ्या विषयांना लावायचे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी होऊ शकते की शंभर रुपयामधले दोन रुपये जातील, तीन रुपये जातील, कारण की बाकी पण इश्यूज आहेत. त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टी एकाच वेळेस पूर्ण होऊ शकत नाहीत. म्हणून डीपीएसपी काय केलेले आहेत, नॉन जस्टिसेबल नॉन जस्टिसेबल ठेवलेले आहेत. पण आर्टिकल थर्टी सेव्हन मध्ये काय सांगितलंय, it is fundamental while making policy. तुम्ही राज्य आहेत, जेव्हा तुम्हाला धोरण बनवायचंय, कायदा बनवायचा आहे, तुम्हाला काही पण करायचंय जनतेसाठी, तर तुमच्यासाठी काय डीपीएसपी मूलभूत आहेत, फंडामेंटल आहेत. आणि त्याच्यामध्ये सांगितलंय तुम्हाला काय करायचंय, सार्वजनिक आरोग्याचा दर्जा उंचवायचा आहे.
साहजिकच काय झालं, डीपीएसपी हे फंडामेंटल ठरतात आणि त्याच्यातले आर्टिकल फोर्टी सेव्हन नुसार काय ठरतं, ही जी बॅन आहे ती योग्य ठरते असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. The high court sorry हायकोर्टाचं म्हणणं आहे. The High Court held that Article forty seven was intrinsically intrinsically linked with the right to life with dignity under Article twenty one. Again महत्त्वाचा पॉईंट, इम्पॉर्टंट, आणि ही स्टेटमेंट पण कुठेतरी तुमच्या आन्सरमध्ये आली पाहिजे जर याच्यावरती क्वेश्चन येतोय. आर्टिकल ट्वेंटी वन काय? जीवन जगण्याचा अधिकार. फक्त जीवन जगण्याचा नाही तर प्रतिष्ठापूर्वक जीवन जगण्याचा अधिकार. मग प्रतिष्ठेमध्ये तुमचं चांगलं आरोग्य सुद्धा आलं. चांगलं आरोग्य नसेल तर आपल्याला प्रतिष्ठापूर्वक जीवन कसं जगता येईल? तर आर्टिकल ट्वेंटी वन आणि फोर्टी सेवन एकमेकांशी इंटरलिंक्ड आहे आणि ते पण खूप अंततः मूलभूतरित्या एकमेकांसोबत काय झालेले, मिंगल्ड झालेले. हे लक्षात ठेवा. आर्टिकल फोर्टी सेवन काय? सार्वजनिक आरोग्याचा दर्जा उंचावणं, वाईट गोष्टींना प्रॉहिबिट करणं, त्याच्यामुळे काय होणार, लोकांना चांगलं आरोग्य आणि चांगलं जीवन भेटणार आणि प्रतिष्ठापूर्वक जीवन जगता येईल. तर Article forty one, forty seven आणि ट्वेंटी वन हे काय आहेत, एकमेकांशी अत्यंतः जोडलेले आहेत असं हायकोर्टाचं म्हणणं आहे, ते बरोबर पण आहे. ओके, पण आता जे पिटिशनर्स आहेत ज्यांनी हायकोर्टामध्ये ह्या राज्याच्या ज्या नोटिफिकेशन होती त्याच्या अगेन्स्ट ज्यांनी ज्यांनी पिटिशन दाखल केली होती त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला राईट टू फ्रीडम आर्टिकल एकोणीस मध्ये हे मिळालेलं आहे की आम्ही कोणतंही प्रोफेशन करू शकतो आणि त्याच्यामध्ये हुक्का पार्लर चालवणं सुद्धा यायला पाहिजे, कारण की आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं बिझनेसचं. तर याच्यावरती मग हायकोर्ट काय म्हटलं होता की there is a reasonable restriction, कशासाठी, in the general interest of the public. लोकांच्या सार्वजनिक हितासाठी तुमच्या मूलभूत अधिकारावरती काय आहेत, काही रेस्ट्रिक्शन्स आहेत आणि त्या रेस्ट्रिक्शनच्या अधीन तुम्हाला तो अधिकार मिळाला, ॲब्सोल्यूट निरंकुश स्वरूपात नाही मिळाला. निरंकुश स्वरूपात असता तर कोणी कोणताही व्यवसाय केला असता. मग होईल का असं शक्य? ड्रग्ज विकणं हे काय होईल? ड्रग्ज म्हणजे मेडिकल मेडिसिनचे नाही म्हणत आहे मी, जे नशेसाठी ड्रग्ज विकले जातात ते सुद्धा बिझनेस बनला असता लोकांचा. हत्यारं विकणं हा सुद्धा बिझनेस बनला असता. तर तुम्हाला बिझनेस करण्याचं, तुम्हाला प्रोफेशन स्वीकारण्याचं, तुम्हाला विविध सर्व्हिस देण्याचं स्वातंत्र्य आहे, परंतु कायद्याच्या अधीन किंवा या रेस्ट्रिक्शनच्या अधीन आहे, ॲब्सोल्यूट नाही आहे. ओके, नाव आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कायदा कोणता आहे जो या हुक्का पार्लर किंवा हुक्का बार जे त्यांना इलिगल सर्व्हिस म्हणून डिक्लेअर करतात, तो आहे Cigarettes and Other Tobacco Products Act, म्हणजेच COTPA, Cigarette and Other Tobacco Product Act. आणि या ऍक्टच्या under section thirty one, section thirty one जे आहे त्याच्यानुसार हे जे हुक्का बार आहेत ते काय ठरतात, इलिगल सर्व्हिसमध्ये येतात. मग त्याच्यानुसारच ह्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की या कायद्यानुसार केंद्र सरकार can make further rules to carry out the provision of the act. या कायद्यामध्ये ज्या ज्या तरतुदी सांगितलेल्या आहेत त्या लागू करण्यासाठी केंद्र सरकार काय करू शकतो, तरतुदी करू शकतो.
पुढील तरतुदी करू शकतो, जे पाहिजे ते तरतुदी करू शकतो, कारण की त्यासाठी कोटपा काय होणार, इम्प्लिमेंट होणार आणि त्यासाठी केंद्र सरकार रूल्स, नियम बनवू शकतो. आणि त्याच्यातूनच दोन हजार आठ मध्ये एक नियम बनला होता ज्यानुसार पब्लिक प्लेसमध्ये स्मोकिंग करणं काय केलं होतं, बॅन केलं होतं. आज आपण बघतो की आता पब्लिक प्लेसमध्ये आपण स्मोकिंग करू शकत नाही, तरी पण आता सर्रासपणे बऱ्याच ठिकाणी चालतं, बट तो काय एक रूल आहे, कायद्यानुसार नियम आहे की तुम्ही पिऊ शकणार नाहीत, कारण की आपण जर स्मोकिंग करत असू तर त्यातून जो धूर निघतो त्याच्या पॅसिव्ह स्मोकिंगमधून इतरांचं नुकसान होतं. तर जसं दोन हजार आठ मध्ये हा नियम बनला आणि हा नियम बनल्यानंतरच कुठेतरी मग काय केलं होतं, डेजिग्नेटेड एरिया बनू लागले होते, हॉटेल्समध्ये, रेस्टॉरंट्समध्ये स्मोकिंग झोन, स्मोकिंग एरिया, हुक्का पार्लर्स बनू लागले. आणि त्याच्यामुळे काय होऊ लागलं की काही लोकांना तर अधिकार म्हणजे एक मजा मिळते की हा चला आपल्याला अधिकार आहे, स्वातंत्र्य, आपण हे करू शकतो, पण त्याच्यामुळे दुसऱ्या लोकांचं नुकसान होत होतं. बट आता कर्नाटकच्या राज्य सरकारच्या डिसिजनमुळे कुठेतरी याला रोख मिळणार आहे. ठीक आहे, I think तुम्हाला हा इश्यू आता क्लिअर झाला असेल. आता कमेंटमध्ये हे नक्की कळवा की आर्टिकल एकोणीस इम्पॉर्टंट आहे का आर्टिकल ट्वेंटी वन आणि फोर्टी सेवन इम्पॉर्टंट आहे, कारण की या केसमध्ये एकीकडे article twenty one which is most important fundamental right, जीवन जगण्याचा अधिकार ते आहे, article forty seven D P S P आहे आणि त्याच्या वर्सेस काय आर्टिकल नाईन्टीन आहे. तर तुमच्या प्रतिक्रिया ज्या काही असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.